Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
त्यांना सन्मान निधी म्हणून 10,000 रुपये देणार आहे. पण हे सरासर फसवणूक आहे. चालकांचे 200 कोटी रुपये आमचे जमा होणार आहे आणि सरकार निधी देत आहे फक्त 50 कोटी. दर महिना आम्हाला 5 ते 10 हजार रुपये पेन्शन हवे आहे.
सरकारने जो हा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे असं तरी आम्हाला रिक्षा चालकांना असं वाटतंय.
सोलापूर येथे वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. प्रशासनाने आनंद दिघेंच्या नावाने रिक्षा चालकांसाठी कल्याणकारी मंडळ स्थापन केले, मात्र हे रिक्षा कल्याणकारी मंडळ फसवणूक करणारे कल्याणकारी मंडळ आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रियाज सय्यद यांनी दिली आहे. आनंद दिघेंच्या नावाने सुरू झालेल्या कल्याणकारी मंडळात सरकार फक्त 50 कोटी देणार आहे आणि रिक्षा चालकांकडून 1500 कोटी जमा करणार. ही सरळ सरळ फसवणूक आहे. सरकार रिक्षा चालकांची रक्कम वापरणार असल्याची संतप्त प्रतिक्रिया रिक्षा चालकांनी दिली. राज्य सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना 60 वर्षात निवृत्त करते. निवृत्तीनंतर त्यांना निवृत्ती वेतन दिले जाते. मात्र रिक्षा चालकांना कल्याणकारी मंडळाकडून असे लाभ दिले जात नाही. उलट परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी 65 वर्षानंतर रिक्षा चालकांना एकदा सन्मान निधी म्हणून फक्त 10,000 रुपये दिले जाणार असल्याची घोषणा केली. यावर वाहतूक संघटनेचे अध्यक्ष रियाज सय्यद आणि रिक्षाचालक प्रतिक्रिया देताना म्हणाले, आम्हाला सन्मान निधी नको तर निवृत्ती वेतन पाहिजे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सन्मान निधीचा निर्णय मागे घेऊन निवृत्ती वेतनाची घोषणा करावी. याप्रसंगी प्रदीप बाबा शिंदे, अल्लाबक्ष शेख, इम्रान शेख, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, शंकर राऊत, अशोक बनसोडे, नागेश वाघमारे, नईम जमादार, मोईन शेख, मुन्ना पटेल, महासंघाचे पदाधिकारी आणि रिक्षाचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघातर्फे जे परवा दिवशी प्रताप सरनाईक परिवहन मंत्री यांनी जे स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही रिक्षा 65 वर्षावरील रिक्षा चालकांना सन्मान निधी म्हणून 10,000 रुपये देणार आहे, पण हे सरासर फसवणुकी आहे. का म्हणजे वाहतूक संघटना संयुक्त महासंघ असू दे किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक संघटनांनी जेव्हा कल्याणकारी मंडळाची बाबत लढा घेतला आणि त्या लढ्यामध्ये कल्याणकारी मंडळ स्थापन झालं, तर स्थापनमध्ये एक प्रमुख मागणी हे होती आमची सर्वांची की 60 वर्षावरील रिक्षा चालकांना, टॅक्सी चालकांना दरमहा 10,000 रुपये असं पेन्शन मिळायला पाहिजे होतं. पण परिवहन मंत्री साहेबांनी फक्त एकाच टायमाला सन्मान निधी म्हणून 10,000 देत असेल तर हे कुठं तर फसवणूक आहे आणि हे फसवणूक थांबवण्यासाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर आजचा आमचा एक उद्देश हे पण आहे की जे कल्याणकारी मंडळ स्थापन झालेलं आहे, हे महासंघांनी याला घोषणा केलेली आहे की हे फसवणूक मंडळ स्थापन झालेलं आहे, कल्याणकारी मंडळ नाही. का म्हणजे 50 कोटी सरकारचे अनुदान आहे आणि 200 कोटी रुपये जे चालकांचेच आहे, क्योंकि जवळपास 25 लाख चालक आहे आणि रजिस्ट्रेशन फी 500, 300 रुपये सभासद फी, एक रिक्षा चालकांना 800 रुपये फी घेण्यामागे 200 कोटी रुपये, 25 लाख रिक्षा चालकांचे 200 कोटी रुपये आमचे जमा होणार आहे आणि सरकार निधी देत आहे फक्त 50 कोटी. म्हणजे कुठं तर आमचाच पैसा घेऊन आमचाच कल्याण करण्याचा यांचा हेतू आहे. असं कल्याणकारी मंडळ चालत नसून आम्हाला चालक कल्याणकारी मंडळ ज्याप्रमाणे बांधकाम कामगारांचं कल्याणकारी मंडळ आहे, त्याचप्रमाणे रिक्षा चालकांचंही कल्याणकारी मंडळ असावा अशी आमची अपेक्षा आहे.
हे कल्याणकारी मंडळ कोण स्थापन केलं?
हे आनंद दिघे साहेब यांच्या नावाने महाराष्ट्र शासनाने कल्याणकारी मंडळ स्थापना केलेली आहे.
मुख्यमंत्री.
हा, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना रिक्षावाल्यांना 50 कोटी रुपये अनुदान देऊन कल्याणकारी मंडळ स्थापन केलंय. पण या कल्याणकारी मंडळमध्ये असली कोणतीही तरतूद नाही ज्यामुळे रिक्षा चालकांचे कल्याण होऊ शकते.
दर महिन्यात किती पेन्शन?
दर महिना आम्हाला 5 ते 10 हजार रुपये पेन्शन हवे आहे. का म्हणजे कल्याणकारी मंडळ आम्ही जे महाराष्ट्रामध्ये जे गाड्या आहे, जे पण वाहनात विकले जातात, त्या वाहनावर फक्त 1% सेस पण घेतले सरकारने आणि ते कल्याणकारी मंडळाला दिल्यानंतर 1500 कोटी रुपये कल्याणकारी मंडळमध्ये जमा होणार. पण सरकार काय करत आहे, फक्त 50 कोटी देऊन एक लुबाडण्याचं काम आणि चालकांना शांत बसवण्याचं काम करत आहे. परिवहन साहेबांनी सांगितलेलं आहे की 65 वर्षावरील रिक्षा चालकांना सन्मान निधी देण्यात येणार आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की जेव्हा तुम्ही एक ऑफिसर किंवा सरकारी कर्मचारी आहे जे AC मध्ये बसून काम करत आहे, ज्याला 60 वर्षानंतर निवृत्ती देत आहे आणि एक रिक्षा चालक उन्हात दिवस रात्र काम करत आहे, हार्डवर्क त्याचा आहे आणि त्याला 65 वर्ष ते 65 वर्षपर्यंत जगणार का, हे पहिला सवाल आमचा. तर तुम्ही कुठं ना कुठं रिक्षा चालकांवर अन्याय करण्याच्या एक हेतूनेच फक्त कल्याणकारी मंडळ बनवलेलं आहे आणि हे कल्याणकारी मंडळ लुबाड मंडळ म्हणून आम्ही घोषित करत आहे.
दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे असं तरी आम्हाला रिक्षा चालकांना असं वाटतंय. कारण का 65 वर्ष तोपर्यंत रिक्षा चालक अतिशय अवघड आहे त्याची परिस्थिती जगणं, कारण का दिवस रात्र ऊन पावसात तो सतत रोडवर असतोय. 65 वय कमी करावं असं माझी माननीय मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांना विनंती करतो मी. एक 60 तरी करा निदान निदान, की जेणेकरून त्याला तुम्ही जे कल्याणकारी मंडळ स्थापन केले, कुठंतरी आम्ही इतके वर्ष, आज जवळजवळ मी स्वतः 33 वर्ष झाले रिक्षा चालवतोय. ह्या कल्याणकारी मंडळासाठी आम्ही पण लढा दिलेला आहे आणि माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी कल्याणकारी मंडळ रिक्षा चालकांचं, टॅक्सी चालकांचं स्थापन केलं, त्याप्रमाणे निदान त्याचा 1% तरी भाग आम्हाला मिळावं, वयोमान कमी करावं अशी माननीय मुख्यमंत्र्यांना या आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या माध्यमातून सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.